शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार शनिवार. मी तुम्हाला आज म्हणजे वैजापूर गावातील मी तुम्हाला बैल बाजार दाखवतोय. खूप आपले प्रेक्षकांची व सबस्क्रायबरांची इच्छा होती की दादा म्हणे वैजापूर बैल बाजार पण दाखवत जा म्हणे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मी आज तुमच्यासाठी म्हणजे वैजापूर बैल बाजार या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आपला तालुका चोपडा आहे, जिल्हा जळगाव आहे. शेतकरी मित्रांनो, मी तिथला म्हणजे तुम्हाला ग्रामीण भागातील वैजापूर बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जर आपल्या चॅनलवरती मित्रांनो कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, जर तुम्हाला आपली लँग्वेज वगैरे नाही समजली असेल तर मला विचारा तुम्ही. माझा मोबाईल नंबर आहे 7517616890. ज्या शेतकऱ्यांना, व्यापारींना म्हणजे त्यांच्या गुरांची व म्हशींची, गायींची जर जाहिरात करायची असेल तर त्यांनी पण मला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि चॅनलला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. लाईक आमचा फार महत्त्वाचा असतो मित्रांनो, कारण की तुमच्यासाठी आम्ही तसं नवीन नवीन व्हिडिओ बनवतो. क्या किंमत है दादा इसकी? क्या किंमत है जोड की? हा, 90,000. तर शेतकरी मित्रांनो, ही जोडची 90,000 रुपये किंमत सांगता ये दादा. ते दात में कैसे दादा? दात में कैसे?
पूरा है जाल सर.
दांत में पूरा हो जाए क्या? ऐसा क्या? 90,000 बोलने की किंमत है.
हाँ.
कम ज़्यादा होगा क्या व्यवहार में?
है जा सर.
वही जैसे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता, जोड मोठ्या मापाची आहे. तर दाताला पूर्ण झालेले आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. नाम क्या है दादा आपका? नाम क्या है, नाम?
नासिरिया, नासिरिया.
कहाँ के रहने वाले हो?
वीरवाड़ा.
वीरवाड़ा के रहने वाले हो क्या? शेतकरी हो क्या? कितने बैल लाए बेचने को?
एक को जोड़ी लाई.
एक ही जोडी लायले क्या? तर मोबाईल नंबर आहे क्या? नाही आहे क्या? मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, दादांकडे आदिवासी असल्यामुळे त्यांच्याकडे मोबाईल नंबर नाही आहे आणि पाडपट्टीचे गाव असल्यामुळे कसं आहे, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसतो. कारण की तुम्ही समक्ष आल्यावर वैजापूर बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही समक्ष त्यांना भेटू शकता. मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून तसंच बऱ्याचशा जोड्यांची माहिती देणार आहे. तर बघू शकता तुम्ही, बऱ्याच शेतकऱ्यांसाठी मी नेमाडी पंचायतीच्या बैलजोड्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जोड बघा मित्रांनो तुम्ही, ही पण एक जोड आहे. नेमाडी जातीची बैलजोडी वाटते का नाही, माळवी वाटते. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, या माळवी बैलजोडीची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जोड बघा, पारखा, दात बघा, पाय बघा, खांदे बघा, त्याच्यानंतर बैलजोडी घेण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. बघू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. क्या किंमत है दादा इसकी?
इसके?
हाँ.
70 कही दिया तुम आगे वो करो.
70 किंमत है क्या बताने की?
हाँ.
तर लेने देने में कम ज़्यादा हो जाएगा?
ऐसे तो.
ऐसा आहे क्या? तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, 70,000 रुपये किंमत सांगायची बैलजोडीची. माळवी आहे क्या?
हा?
मालवी आहे क्या गावठी बैल आहे?
गावठी.
गावठी आहे क्या?
गावठी, गावठी.
तर मित्रांनो, गावठी जातीची बैलजोडी आहे, माडवीनी आहे. काम को सब चालू आहे क्या?
हो, चालू आहे.
गाडा वक्कर आउट को सब क्लिअर चालू आहे.
पूरे काम.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, दादां ते सांगताय, शेतकरी आहे, की गाडा वखरला एकदम क्लिअर चालू आहे म्हणे बैलजोडी वगैरे. बघू शकता तुम्ही, वैजापूर बाजाराच्या मी तुम्हाला आदिवासी भागातील शेतकऱ्यांच्या व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, 70,000 रुपये किंमत सांगायची आहे, तर लेने देने में कैसा रहेगा? लेने देने में कैसा रहेगा दादा?
तू मांग ले, अभी ते काही अभी काही बोल.
ऐसा क्या? लेने देने में कम ज़्यादा हो जाएगा. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, घेण्या देण्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. दात में पूरे हो जाएगा क्या?
पूरा हो गया.
ऐसा है क्या? नाम क्या है आपका?
अपना नाम पुकिया, पुकिया, पुकिया.
कुकिया बारेला.
बारेला.
कहाँ के रहने वाले हो?
दंगले पानी.
ऐसा है क्या? मोबाईल नंबर है?
नाही.
नाही क्या? तर शेतकरी मित्रांनो, कसं आहे, इकडे मोबाईल नंबर नाही आहे दादांकडे, त्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ शकत नाही. तर बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला मी गावरान खिल्लार जातीच्या पण बैलजोड्या दाखवते. इथं आलेल्या असतात मित्रांनो, ज्या काही छोट्या छोट्या शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या बैलजोड्या, त्यांची पण माहिती देणार आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, गावरान खिल्लार जातीची बैलजोडी आहे मित्रांनो. दात में कितने कितने दात है दादा? है छः छः दात है क्या? ये छः दात है, वो पूरा हो जाए. ऐसा है क्या? कितनी कीमत बताई आपने?
70,000.
70,000 बोल रहे हैं क्या? ऐसा क्या? मांगे क्या मार्केट में किसी ने? मांगे नहीं अभी तक. चालू है क्या? तुम कहाँ के रहने वाले हो? ऐसा आहे क्या? तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, चाले आले, चालू आलेले शेतकरी वगैरे. तर 70,000 रुपये किंमत सांगायची आहे. बघू शकता तुम्ही, जोड वगैरे मोठ्या मापाची आहे मित्रांनो. गावरान खिल्लार जातीची बैलजोडी आहे. व्यापारींसाठी, शेतकरींसाठी एकदम चांगली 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 बैलजोडी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, वैजापूर बैल बाजारमध्ये या ठिकाणी पहिल्यांदा म्हणजे गावरान खिल्लार जातीची बैलजोडी आलेली आहे. या जोडची किंमत वगैरे विचारू आपण. नाम क्या है आपका? नाम क्या है?
अत्तर सिंग.
अत्तर सिंह.
हाँ.
मोबाईल नंबर है क्या?
हाँ.
दो ना मोबाईल नंबर बोलो तो.
नहीं.
नाही आहे क्या? तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला बोललो की इथं टावर वगैरेचा प्रॉब्लेम असल्यामुळे कसं आहे, मोबाईल नंबर नाही शेतकरींकडे, त्यामुळे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून यावेळेस खूप शेतकऱ्यांच्या मोबाईल नंबर कमी घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी या वेळेला आपल्या चॅनलच्या माध्यमातून छोट्या शेतकऱ्यांच्या पण बैलजोड्या दाखवणार आहे व व्यापाऱ्यांच्या पण बैलजोड्या दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो तुम्ही, व्हिडिओ खूपच छान होणार आहे. बघू शकता तुम्ही, या ठिकाणी आता बाजार एकदम मस्त फुल कंडिशनमध्ये भरलेला आहे आणि बाजार तेजीचे असल्यामुळे मित्रांनो, जी जोड तुम्हाला 50,000ला भेटत असेल, ती जोडला म्हणजे कमीत कमी 70,000, 80,000, 90,000 अशा किमती वाढलेल्या असतात मित्रांनो. बघू शकता तुम्ही, ग्रामीण भागातील हे एक गाव आहे वैजापूर म्हणून शेतकरी मित्रांनो, तिथला मी तुम्हाला बैल बाजारचा व्हिडिओ दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, शनिवारी हा म्हणजे आठवड्यामध्ये एक वेळेस हा बाजार भरतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला बाकीच्या पण बैलजोड्यांची माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही. त्यामुळे मी तुम्हाला कसं आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाकीच्या पण बैलजोड्यांची माहिती येणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता तुम्ही, ही छोट्या मापाची पण बैलजोडी आहे. हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. तर चला, आपण शेतकऱ्याला विचारू काय किंमत लावली इसकी. क्या किंमत है इसकी? कीमत क्या है कीमत?
35, 35.
35 क्या? ऐसा है क्या? दांत में कितना है?
पूरा ही है.
दांत में पूरा हो जाए क्या? गाड़ा वखर को सब चालू ही क्या? ऐसा है क्या? मित्रांनो, गाडा वखरला संपूर्ण चालू ही जोड. मोबाईल नंबर क्या है आपका? नाम क्या है? नाम क्या है आपका दादा? सखाराम. रहने वाले कहाँ के हो?
जमले पाणी.
जमऱ्या पाणी. मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ शकत नाही. बघू शकता तुम्ही, वैजापूर बैल बाजारचा तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. ही मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, हिची पण किंमत आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारू. क्या किंमत है भैया? 1,25,000. काम को चालू है सब? मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, 1,25,000 रुपये किंमत सांगायची आहे, कारण की खूप किंमत सांगताय दादा ते या वेळेला. एकदम मोठे, एकदम तगडी किंमत आहे, 1,25,000. दांत में कैसी है? दांत में पूरा हो जाएगा? दांत दाखवतो दांत. रहने दो, रहने दो, जान दो ना तो मारेंगा हो. बरोबर, दाताला पूर्ण झालेलं आहे मित्रांनो बैलजोडी वगैरे. नाम क्या है आपका? राकेश बारेला. कहाँ के रहने वाले हो? दौली के हो क्या? कितने बैल लाए ले? दो लाए ले के. आपका नाम बताओ पूरा. ऐसा क्या? मोबाईल नंबर दो तो. हाँ, 9111 91 2252. मित्रांनो, दौलीचे शेतकरी आहे. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. बघू शकता, जोड मोठ्या मापाची आहे मित्रांनो. इथं कसं आहे, मला एवढा व्हिडिओ बनवता येत नाही, कारण की गर्दी असल्यामुळे खूप, म्हणजे इथं चालायला पण जागा एकदम छोटी असल्यामुळे आम्हाला खूप एकदम शॉर्ट व्हिडिओ बनवावा लागतोय मित्रांनो. बघू शकता तुम्ही, वैजापूर तालुक्यातील 1,25,000 रुपये किंमत सांगायची आहे. गिऱ्हाईक आल्यावर होतं का नाही होतं कमी जास्त, तर तसं काही त्यांच्याशी मला एवढं बोलता येत नाही आणि त्यांना पण सांगता येत नाही, व्यवस्थित माहितगिरी घेता येत नाही. तर मी तुम्हाला उद्याच्या पण बैल बाजार दाखवतोय चोपडा तालुक्यातील. तो व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आपला व्हिडिओ आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.